नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि आज आपण शिकणार आहोत सूट कमिशन दलालीवरील काही उदाहरणे. जसं की तुला मागच्या वर्षी पोलीस भरतीमध्ये जे काही विचारण्यात आलेले प्रश्न आहे सूट कमिशन दलालीवरील, ते उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये मिश्र उदाहरणे बघणार आहोत. जसा की हा प्रश्न तुला दिला आहे, पाचशे रुपयाची वस्तू ग्राहकास तीनशे रुपयाला विकली तर किती शेकडा सूट मिळाली? हा प्रश्न तुला Daund S R P F दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा आहे मित्रा. बघ काय म्हटलं आहे, पाचशे रुपयाची वस्तू तीनशे रुपयाला मिळाली म्हणजे पाचशे रुपयाची वस्तू कितीला मिळाली? तीनशे रुपयाला. पाचशे रुपयाची वस्तू तीनशे रुपयाला मिळाली म्हणजेच काय झालं इथे? सूट किती रुपयाची मिळाली? सूट दोनशे रुपयाची सूट मिळाली. ठीक आहे, पाचशे रुपयाची वस्तू जर तीनशे रुपयाला मिळत असेल तर सूट किती मिळाली रे मित्रा? सूट मिळाली दोनशे रुपयाची. मग बघ, पाचशेपैकी दोनशे रुपयाची सूट, सूट म्हणजे काय रे? डिस्काउंट. सूट म्हणजे काय? डिस्काउंट. डिस्काउंट किती? दोनशे रुपयाचा डिस्काउंट. तर पाचशे रुपयापैकी जर दोनशे रुपयाचं डिस्काउंट असेल तर शंभरपैकी किती? म्हणजे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, पाच एक पाच, पाच चौक वीस आणि चारवर एक शून्य म्हणजे चाळीस. चारवर एक शून्य म्हणजे काय? चाळीस. आणि चाळीस म्हणजेच पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, चाळीस टक्के काय मिळाली इथे? सूट मिळाली. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत-, अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रा. तुला काय विचारलं आहे? तुला शेकडा सूट म्हणजे डिस्काउंट रेट पर्सेंटेज विचारलं आहे. ठीक आहे, मग तुला पाचशे रुपयाची वस्तू म्हणजे मूळ किंमत किती आहे? मूळ किंमत आहे पाचशे रुपये. आता त्या पाचशे रुपये किमतीवर तीनशे रुपये म्हणजे ती त्याची विक्री किंमत, विक्री किंमत किती? तीनशे रुपये. मग पाचशे रुपयाची वस्तू जेव्हा तीनशे रुपयात दिल्या जाते म्हणजेच दोनशे रुपयाची काय मिळते? सूट मिळते. दोनशे रुपये त्याला डिस्काउंट मिळते. मग डिस्काउंट भागेला मूळ किंमत, ठीक आहे, डिस्काउंट भागेला आपण मूळ किंमत केलं तर आपल्याला शेकडा सूट किती ते काढायचं आहे, म्हणजे गुणिला शंभर कर. ठीक आहे, मग दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, पाच एक पाच, पाच चौक वीस आणि चारवर एक शून्य म्हणजे चाळीस टक्के काय मिळाली? सूट मिळाली. पर्याय क्रमांक एक. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रा. तुला हा प्रश्न दोन एस आर पी एफ दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक एक. चला बघूया नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. तर प्रश्न क्रमांक दोन बघा, एका दुकानदाराने तीनशे पंच्याहत्तर वस्तू, तीनशे पंच्याहत्तर रुपयाची वस्तू एका दुकानदाराने तीनशे पंच्याहत्तर रुपयाची वस्तू तीनशे तीस रुपयाला विकली. ठीक आहे, एका दुकानदाराने एक वस्तू ज्याची मूळ किंमत आहे तीनशे पंच्याहत्तर, तर ती तीनशे पंच्याहत्तर रुपयाची वस्तू तीनशे तीस रुपयाला विकली. ठीक आहे, मग सूट किती रे मित्रा? पहिले सूट काढून घे. बरोबर, सूट किती आहे तर यांची वजाबाकी कर. तीनशे पंच्याहत्तरमधून जर तीनशे तीस गेल्यास पाचातून शून्य गेले पाच राहिले, सातातून तीन गेले चार राहिले आणि तीनातून तीन गेले शून्य. म्हणजे सूट किती मिळाली? सूट येथे मिळाली पंचेचाळीस रुपयाची. मग कितीपैकी पंचेचाळीस रुपयाची सूट मिळाली? तीनशे पंच्याहत्तरपैकी पंचेचाळीस रुपयाची जर सूट मिळाली तर शंभरपैकी किती सूट मिळाली? ठीक आहे, असा हा प्रश्न आहे. मग पंचेचाळीस गुणिला तीनशे पंच्याहत्तर जर करतो म्हटलं तर कितीला होईल? नऊ त्रिक सत्तावीस, पंचेचाळीस सख किती होते बघ बरं, सहा पंचे तीस, शून्य हातचे आले तीन, सहा चौक चोवीस आणि तीन सत्तावीस. ठीक आहे, पंचेचाळीस आठ किती होते बघ बरं, पंचेचाळीस गुणिला आठ, आठ पंच चाळीसशे शून्य हातचे आले चार, आठ चौक बत्तीस आणि चार छत्तीस. किंवा समजा आपण येथे जर तीनशे पंच्याहत्तरला जर पाचनं भाग दिला तर पाच एक पाच, पाच सात पस्तीस, उरले किती दोन, पंचवीस आणि पंचवीस पाच, पाच पाच पंचवीस. म्हणजेच समजा आपण तीनशे पंच्याहत्तरला पाचने भाग दिला तर किती येतात मित्रा? पंच्याहत्तर. तर याला जर भाग दिला पाचने तर इथे किती येतात? नवा पाच पंचेचाळीस. ठीक आहे, परत बघ पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर. परत बघ तीन एक तीन, तीन त्रिक नऊ आणि चार त्रिक बारा टक्के सूट मिळाली. किती टक्के सूट मिळाली? बारा टक्के सूट मिळाली. पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तुला सूट किती म्हणजे किती रुपयाची सूट मिळाली ते सुरुवातीला काढायचं आहे. तर किती रे मित्रा? पंचेचाळीस रुपयाची सूट मिळाली. मग कितीपैकी सूट मिळाली पंचेचाळीस रुपयाची? तीनशे पंच्याहत्तर पैकी. ठीक आहे, तीनशे पंच्याहत्तर पैकी पंचेचाळीस रुपयाची जर सूट मिळत असेल तर शंभर टक्क्यापैकी किती? ठीक आहे, मग याला पाचनं भाग दे. पाचनं जर याला भाग दिला तर इथे पंच्याहत्तर, इथे येतात नवा पाच पंचेचाळीस. ठीक आहे, त्याच्यानंतर बघ पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ आणि चार त्रिक बारा टक्के. ठीक आहे, बारा टक्के सूट मिळाली म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. तर हा होता प्रश्न क्रमांक दुसरा. याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, दुचाकी सायकलीची किंमत पाच हजार रुपये आहे. ठीक आहे, एक दुचाकी किंमत, एक दुचाकी सायकल आहे जिची किंमत पाच हजार रुपये आहे. या पाच हजार रुपयावर दुकानदार शेकडा पाच टक्के सूट देतो. मग पाच हजारावर पाच टक्के सूट म्हणजे किती रे मित्रा? पाच हजारावर पाच टक्के सूट म्हणजे पाच भागिले शंभर, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, पन्नास गुणिला पाच म्हणजे अडीचशे रुपये काय मिळाली? सूट मिळाली. सूट बरोबर किती? सूट बरोबर अडीचशे रुपये. म्हणजे पाच हजाराची जर सायकल घेतली, पाच हजाराची जर दुचाकी सायकल घेतली आणि त्यावर जर पाच टक्के सूट मिळत असेल तर ती दुचाकीची सायकलची सूट तुला काढायची आहे. तर ती सूट कितीला मिळेल? सूट मिळेल तुला अडीचशे रुपयाची, दोनशे पन्नासची, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. जर तुला असं विचारलं असतं की पाच हजार रुपयाची वस्तू आहे किंवा पाच हजाराची सायकल आहे, त्यावर जर पाच टक्के जर सूट मिळत असेल तर ती त्या ग्राहकास किती रुपयाची सायकल मिळेल? तर तुला याची आणि याची करावं लागली असती वजाबाकी, म्हणजे पाच हजार वजा दोनशे पन्नास म्हणजे शून्य पाच, इतर झाले नऊ, नवातून दोन गेले सात आणि चार. म्हणजे समजा तुला जर विचारलं असतं की पाच टक्के सूट मिळाल्यावर, पाच हजारावर पाच टक्के जर सूट मिळाल्यावर ती सायकल किंवा ती मोटरसायकल ग्राहकास किती रुपयाला पडेल, तुला सांग सांगावं लागलं असतं चार हजार सातशे पन्नास. पण तुला येथे फक्त सूट किती मिळाली हे विचारलं आहे, म्हणजेच तुला दोनशे पन्नास रुपयाची सूट मिळाली हे सांगायचं आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौथा बघा, दहा रुपयाची दर्शनी किंमत शेअर बाजार भाव एकशे पंचवीस रुपये असताना एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये खर्च करून शेकडा दोन टक्के प्रमाणे दलाली देऊन सर्वसाधारण शेअर विकत घेतले तर किती रुपये किती शेअर घेतले असं तुला सांगायचं आहे. ठीक आहे, वर्धा चालक दोन हजार एकवीसमध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघ काय म्हटलं आहे, दहा रुपयाची दर्शनी किमतीच्या शेअर. आता दहा रुपयाची दर्शनी किंमत म्हणजे काय, शेअरवर छापलेली किंमत, परंतु त्या किमतीला शेअर बाजारामध्ये विकल्या जात नाही. ठीक आहे, म्हणून आपण गृहीत धरूया की शेअरची किंमत किती रे, एकशे पंचवीस. ठीक आहे, शेअर शेअरचा बाजारभाव किती आहे, एकशे पंचवीस रुपये आहे. आता या एकशे पंचवीसवर दोन टक्के काय दिली, दलाली दिली. ठीक आहे, एकशे पंचवीसवर दोन टक्के दलाली दिली म्हणजेच एकशे पंचवीस गुणिले दोन भागिले शंभर. ठीक आहे, दोन टक्के म्हणजे दोन भागिले शंभर. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर. ठीक आहे, पाच दोने दहा भागिले चार आणि दहा भागिले चार म्हणजे दहा भागिले चार म्हणजे चार दोने आठ उरले दोन, शून्य पॉईंट चार पंच वीस म्हणजे दोन पॉईंट पाच. दोन पॉईंट पाच रुपये का दिली, दलाली दिली. मग एकशे पंचवीस रुपयाचा एक शेअर आणि त्यावर दोन पॉईंट पाच का दिली, दलाली, म्हणजे कितीला पडला रे तो एक शेअर, तो शेअर एक रुप एक शेअर पडला पंचवीस आणि दोन सत्तावीस म्हणजे एकशे सत्तावीस पॉईंट पाचचा एक शेअर पडला. ठीक आहे, एकशे सत्तावीस पॉईंटचा काय केला, एक शेअर. ठीक आहे, जर एक शेअरची किंमत एक शेअरची किंमत एकशे सत्तावीस रुपये पन्नास पैसे असेल तर असे बाराशे पंच्याहत्तर रुपयाचे शेअर खरेदी केले. कितीचे, बाराशे पंच्याहत्तर. जर एक शेअर एकशे सत्तावीस पॉईंट पाचचा असेल आणि टोटल शेअर बाराशे पंच्याहत्तर रुपयाचे खरेदी केले तर एकूण किती शेअर खरेदी केले हे जर आपल्याला काढायचं असेल तर या एकशे एकशे सत्तावीस पॉईंट पाचनं याला भागाकार कर, म्हणजेच बाराशे पंच्याहत्तर भागिले एकशे सत्तावीस पॉईंट पंच्याहत्तर आहे तर आपण येथे लिहूया बाराशे पंच्याहत्तर भागिले दहा. पॉईंट नंतर एक संख्या असल्यामुळे आपण काय करूया, दहानं भागूया. मग बघ बाराशे पंच्याहत्तर गुणिले दहा भागिले बाराशे पंच्याहत्तर, हा दहा येथे काय येईल, गुणेला जाईल, म्हणजेच बाराशे पंच्याहत्तर बाराशे पंच्याहत्तर कॅन्सल, टोटल किती दहा, टोटल दहा शेअर. किती क्वांटिटी, हे आहे क्वांटिटी.
किती क्वांटिटी खरेदी केली रे? टोटल दहा शेअर खरेदी केले आणि दहा शेअर विकत घेतले मन किंवा दहा शेअर खरेदी केले मन, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. म्हणजे तुला काय विचारलं आहे की बघ, एक शेअरची किंमत आहे एकशे पंचवीस रुपये, त्या एकशे पंचवीस रुपयाच्या शेअरवर दोन टक्के काय दिली? दलाली दिली, म्हणजे तो एक शेअर पडला, एक शेअर पडला एकशे सत्तावीस पॉईंट पाचचा. ठीक आहे, एकशे सत्तावीस पॉईंट पन्नास पैशाचा एक शेअर पडला, पण त्या व्यक्तीने टोटल एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये इन्व्हेस्टमेंट केले. ठीक आहे, मग टोटल इन्व्हेस्टमेंट त्याची आहे एक हजार दोनशे पंच्याहत्तर, तर एक शेअरची किंमत एवढी असेल तर एवढ्या किमतीमध्ये किती शेअर खरेदी केल्या जातात? तर टोटल दहा शेअर खरेदी केल्या जातात. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक चौथा. आता नंतरचा प्रश्न बघा, एका दुकानदाराने दहा वस्तूंच्या खरेदीवर एक वस्तू मोफत दिली. ठीक आहे, एका दुकानदाराने दहा वस्तू विकल्या आणि दहा वस्तू विकल्यावर एक वस्तू मोफत दिली, म्हणजे आता येथे टोटल वस्तू किती विकल्या रे? अकरा वस्तू विकल्या. ठीक आहे, दहा रुपयावर दहा नाही दहा वस्तूवर एक वस्तू मोफत. ठीक आहे, दहा वस्तूवर दहा वस्तूवर एक वस्तू काय केली? मोफत दिली, म्हणजे टोटल वस्तू किती विकल्या रे? अकरा वस्तू विकण्यात आल्या. ठीक आहे, जर अकरा वस्तू म्हणजे एक वस्तू जर मोफत देण्यात आली तर शेकडा किती टक्के सूट मिळाली, म्हणजे तो जो ग्राहक आहे त्या ग्राहकाला किती टक्के सूट मिळाली हे तुला सांगायचं आहे. ठीक आहे, मग आता बघ, समजा आपण इथे लिहू, समजा एक वस्तू दहा रुपयाला आहे. ठीक आहे, एक वस्तू दहा रुपयाला आहे, तर अशा टोटल वस्तू किती विकल्या? दहा विकल्या, म्हणजे दहा गुणिला दहा किती होतात? शंभर होतात. टोटल वस्तू विकल्या अकरा. ठीक आहे, इथे अकरा लिहा. दहा रुपयाला एक वस्तू, अशा टोटल वस्तू किती विकल्या? अकरा, म्हणजे किती होतात? एकशे दहा रुपये. ठीक आहे, एकशे दहा रुपये म्हणजे काय झाली? टोटल किंमत झाली. मग आता बघ, एकशे दहावर दहा रुपयाची सूट तर शंभरवर किती? ठीक आहे, आता बघ, एकशे दहा रुपये टोटल किंमत झाली. म्हणजे दहा वस्तू अकरा वस्तू दहा रुपयाप्रमाणे विकल्या, कितीला झाल्या त्या? एकशे दहा रुपयाच्या. आता बघ वस्तू किती विकल्या रे? अकरा विकल्या, म्हणजे एक काय दिली? मोफत दिली. मग दहावर एक म्हणजे किती? दहा टक्के. मग दहा रुपयाची काय मिळाली तिथे? सूट मिळाली. एकशे दहावर दहा रुपयाची सूट, तर शंभरावर कितीची? ठीक आहे, तर या कितीच्या जागी आपण एक्स लिहूया. मग एक्स गुणिला एकशे दहा, एक्स गुणिले एकशे दहा बरोबर दहा गुणिले शंभर, दहा गुणिले शंभर म्हणजेच एक्स बरोबर शंभर गुणिले दहा भागिले एकशे दहा. शून्य या शून्यासोबत कॅन्सल, म्हणजे एक्स बरोबर शंभर भागिले अकरा. ठीक आहे, एक्स बरोबर किती? शंभर भागिले अकरा याचं उत्तर येत आहे. म्हणजे तुला विचारण्यात आलेलं आहे की किती शेकडा किती टक्के सूट मिळाली, तर तुला लिहायचं आहे शेकडा शंभर भागेला अकरा सूट मिळाली, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक पाचवा, रत्नागिरी बॅट्समन दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न होता. चला बघूया नंतरचा प्रश्न. एक दूरचित्रवाणी संचाची किंमत किती आहे? वीस हजार रुपये आहे. एक दूरचित्रवाणीची किंमत किती? वीस हजार रुपये. या वीस हजारावर अठराशे अठरा हजार पाचशे रुपयात तो विकला. ठीक आहे, म्हणजे त्याची किंमत आहे, मूळ किंमत आहे वीस हजार रुपये आणि त्याची विक्री किंमत आहे अठरा हजार पाचशे रुपये. तर सूट किती रुपयाची आहे ते सुरुवातीला तुला सांगायचं आहे. मग कितीची आहे रे? अठराशे पा म्हणजेच पंधराशे, एक हजार पाचशे रुपयाची काय मिळाली आहे इथे? सूट मिळाली आहे. ठीक आहे, आता बघ तुला असं विचारण्यात आलं आहे की शेकडा किती टक्के सूट मिळाली. मग अगदी सोपी आहे. बघ, वीस हजारावर पंधराशे रुपयाची सूट तर शंभरावर किती? शंभर टक्केपैकी किती? मग दोन शून्य यासोबत कॅन्सल कर, दोन शून्य यासोबत कॅन्सल कर, पंधरा भागेला दोन म्हणजे सात पॉईंट पाच टक्क्याची काय मिळाली? सूट मिळाली. ठीक आहे, किती मिळाली रे सूट? साडेसात टक्क्याची सूट मिळाली, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न. आणि नंतरचा प्रश्न बघा, तर प्रश्न असा आहे मित्रा, बारा हजार रुपयाच्या फ्रीजवर, बारा हजार रुपया किंम किंमत असणाऱ्या फ्रीजवर बारा टक्के सूट दिली. ठीक आहे, बारा हजार रुपये, ठीक आहे, बारा हजार रुपयाचा काय आहे? फ्रीज आहे. बारा हजाराच्या फ्रीजवर किती टक्के सूट मिळाली रे? बारा टक्के सूट मिळाली, म्हणजे बारा भागिले शंभर, दोन शून्य यासोबत कॅन्सल, बारा गुणिला बारा म्हणजे एकशे चौवेचाळीस आणि त्यावर एक शून्य दे म्हणजे किती? एक हजार चारशे चाळीस रुपयाची सूट मिळाली. सूट किती रे मित्रा? तुला सूट रुपयामध्ये विचारलं आहे. ठीक आहे, तर रुपयामध्ये विचारल्यामुळे सूट किती? एक हजार चारशे चाळीस रुपयाची सूट मिळाली. ठीक आहे, बारा हजार रुपये किमतीच्या एका फ्रीजवर बारा टक्के टक्के सूट दिली तर त्या फ्रीजची विक्री किंमत किती? हां, आता इथे बघ, बारा हजार रुपयाची आहे फ्रीजची किंमत, त्यावर सूट मिळाली एक हजार चारशे चाळीस. तर बारा टक्के जर सूट देत असेल दुकानदार, बारा टक्के सूट म्हणजेच एक हजार चारशे चाळीस जर सूट देत असेल तर बारा हजारावर एक हजार चारशे चाळीस रुपयाची सूट म्हणजे शून्य, इथे दहातून चार गेले सहा राहिले, नवातून चार गेले पाच राहिले, मग इथे राहिले अकरातून एक गेला दहा, म्हणजे दहा हजार पाचशे साठ रुपयाची काय राहील? विक्री किंमत राहील. ठीक आहे, तुला विक्री किंमत किती आहे ते विचारलं आहे, म्हणजे विक्री किंमत किती रे मित्रा? दहा हजार पाचशे साठ रुपये. म्हणजे सुरुवातीला बारा हजाराचा फ्रीज आहे, त्या बारा हजाराच्या फ्रीजवर बारा टक्के सूट म्हणजे सूटची किंमत किती? सूट मिळाली एक हजार चारशे चाळीस रुपयाची सूट मिळाली. मग बारा हजारामधून एक हजार चारशे चाळीस वजा कर, म्हणजे वजा केल्यानंतर तुला ती वस्तू जी आहे किंवा तो फ्रीज आहे तो फ्रीज किती रुपयाला पडेल? दहा हजार पाचशे साठ रुपयाला पडेल, पर्याय क्रमांक चार. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण सूट कमिशन दलालीवरील काही उदाहरणे येथे बघितले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.